अरे माझ्या माग नका येऊ बाळा हो, आज सुट्टी आहे माझी, आज सुट्टी आहे.
मित्रमंडळी आणि आमचे सर्व खेकरा फेकरा गँग सर्व आलो आहे आम्ही रानात. मटका फोडतो मटका. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर आज आलोय आपण कोकणात, म्हणजे गावात आलोय. हे बघा इकडे रोहामध्ये आता जस्ट उतरलो मी, ट्रेनने आलोय आज आणि फक्त एका दिवसासाठी आलोय. ॲक्च्युली काही प्लान नाही आहे, सहज फेरी मारायला आलोय. बघूया हा गावात जाऊन आपल्याला काय करता येईल. ॲक्च्युली गावात गेल्यानंतर समजेल आपला काय प्लान आहे, किंवा रानामध्ये गेलो तर काजू आंबे द करवंद वगैरे खाता येतील, बघता येतील. सो मित्रांनो आता मी ट्रेनमधून उतरलो आणि बस स्टँडच्या मार्गाला आलो. बस स्टँड ॲक्च्युली त्या साईडला आहे. इथे ब्रिज आहे बघा, तिथून गाड्या वगैरे जातात मोठ्या व्हेकल्स, आणि ट्रे स्टेशन आहे त्या साईडला. कारण आता हा जो डिस्टन्स आहे तो फक्त एक पाच ते दहा मिनटाचा डिस्टन्स आहे. सो मी आता इकडून जाणार आहे. बघा हा जो ब्रिज आहे या साईडला, तो ब्रिजवर न जाता इकडे एक वॉकिंगसाठी हा मार्ग आहे त्या साईडला जाण्यासाठी. सो मी तिकडूनच जाणार आज. सो चला, अशी संरक्षण भिंत बनवले, लोक फिरू शकतात या नदीच्या बाजूला. खूप छान बनवलं आहे, गार्डन वगैरे आहेत लहान मुलांसाठी वगैरे खेळण्यासाठी, किंवा जिम वगैरे करतात इथे बाजूला नदीच्या. खूप छान बनवलं आहे वॉकिंगसाठी, पूर्ण अराउंड बनवलं आहे, या साईडवरून त्या साईडवरून असं दोन्ही साईडवरून बनवलं आहे रोहामध्ये. आता ही जी आहे ती कुंडलिका नदी आहे, ते आपण क्रॉस करून जाणार आहोत त्या साईडला. व आणि ब्रिजवरून न जाता आपण जे एकदम पुराणा काळामध्ये बांधलेला जो ब्रिज आहे वॉकिंगसाठी त्या ब्रिजवरून जाणार आहोत. तो तुम्हाला दिसेलच. चला. सो मित्रांनो हे बघा, इथून रस्ता येतो जाण्यासाठी, इथून असं सरळ जायचं, पण मध्ये पाणी आहे बहुतेक, पाण्यातून कसं जायचं कळत नाही, कारण मी घातले शूज आणि शूज भिजवून जायला लागेल बहुतेक. इकडे बघा मित्रांनो, ही नदी आहे कुंडलिका नदी रोहाची. ही रेवदंड्याला जाऊन मिळते. रेवदंडा अलिबागचा जो समुद्र आहे त्याला जाऊन ही मिळते नदी. हो चला जाऊया बघूया. पाणी तर भरपूर आहे, शूज भिजणार आहेत बहुतेक. आता इथून हा ही नदी आहे पूर्ण, आणि मग ही रेवदंड्याला जाऊन मिळते रोहाची. आणि ते बायका वगैरे कपडे वगैरे धुवायला येतात आता. सो त्यासाठी कपडे वगैरे धुण्यासाठी इथे चांगली जागा आहे. आणि वॉकिंग ॲक्च्युली हे ब्रिज नव्हता तेव्हा हा ब्रिज बनवला होता, लोकांना चालत जाण्यासाठी हा ब्रिज बनवला होता. आणि आता त्याचं तिथे त्या साईडला दोन ब्रिज झाले व्हेकल्ससाठी, मग त्या गाड्या वगैरे तिकडूनच जातात. पण इथे लहान मुलं वगैरे पोहण्यासाठी येतात, खूप छान वाटतं इथे पोहायला, कारण पाणी खूप जास्त नाही आहे, थोडाफार आहे. आणि गोरा आणि खारा पाणी इथे मिक्स होतो.
वरून जो येणारा असतो तो गोरा पाणी असतो आणि जो इकडून खालून येणार असतो रेवदंडा अलिबागच्या समुद्रावरून तो भरतीच्या वेळेस खारा पाणी येतो. पण खूप छान आहे नजारा इथे गाव. आज मी ब्लॉग करायचो पण इथून कधी आलो नव्हतो, पण खूप छान वाटलं इथून येऊन. सो चला आता आपण गावात जाणार आहोत. इथून माझं गाव वीस किलोमीटर आहे. आता मी टमटम वगैरे पकडणार आणि मग जाणार. सो मित्रांनो फायनली गावात आलो. आता जेवण वगैरे करून जरा बसलो इकडे. हे बघा बाग बगीचा. हा कोकिला ओरडते, कोकिला आहे. आता गप्प झाली. मित्रांनो आता जेवण बसलोय. अजून काय मित्र वगैरे गेलेत कामाला, काही गेलेत आहेत गावात, कोण दिसेनाचा झाला आहे. पण खूप छान वाटतंय गावामध्ये. हे बघा, ही तुम्ही ओळखत असाल पक्ष्यांना मारायची बॅचकी आमच्या अण्णांची आहे. कोंबड्या वगैरे दिसल्या का इथून डग दगडाने मारायचं, टेलकवायचं त्यांना. <laughs> सो खूप पाहून मारूया, एक दगड घेतो, मारून बघतो कसं लागतोय का कुणाला. ही आहे बॅचकी, बॅचकी म्हणतात तिला. कोंबडी दिसते का कुणाची? ह्या साईडला मडके आहे बघा, ह्या साईडला मडके वगैरे दिसत असेल तुम्हाला. सर्व आंबे काजू वगैरे आहेत. थांबा, माझं काम करतो आधी. मटका फोडतो, मटका. मडक्याला नाही फोडला नाही तर अण्णा धेंडका काढतील माझी. सो मित्रांनो आता गावात आलो आम्ही. मित्र वगैरे आता येणार आहेत संध्याकाळी. आम्ही जाणार आहोत, कदाचित रानामध्ये जाऊ आणि तिथे बघू काजू जांभळं वगैरे आंबे वगैरे आहेत का, करवंद वगैरे. परंतु वा वाटत नाही, कारण दोन दिवसा अगोदरच खूप वारा पाऊस येऊन गेला आणि त्याच्यामध्ये आंबे वगैरे पडले खूप. ज्या कैऱ्या वगैरे असतात छोट्या छोट्या गावठी, तर त्या गावठी कैऱ्यांसाठी आम्ही जाणार आहोत. आणि करवंद वगैरे. हे बघा कोकिले कोकिला ओरडते. सो चला भेटू आपण थोड्या वेळातच. काय रे, हा खूप छान वाटते कोकिळाचा आवाज ऐकून. हे बघा मित्रांनो अण्णांनी काय काय ठेवलंय. सुरी, आंबे कापायला, काच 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 काच, पाण्याची बॉटल आहे, ग्लास आहे, सर्व आणून ठेवलंय बागेमध्ये. आता हा आंबा आहे, कैरी आहे, कापले मी तिला, खातो. हम्म आंबट आहे पण छान आहे.
खाली नंबर दिला आणि ॲड्रेस दिला आहे, या पटापट मजा करू. सो चला आपण भेटू रानात जायला. संध्याकाळी आपण रानात जाणार आहे मित्रांबरोबर आणि आमची फलटण आहे छोटी गँग, त्यांच्याबरोबर जाणार आहे. गेल्या वर्षी पण आम्ही गेलो. हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आलोय आम्ही रानामध्ये घुसलोय. बघा हे बघा आमच्या बरोबर आहे ही फलटण. चलो हे बघ इथं आंबे आहेत. सनी हा बघ, हा बघ हे बारके आहेत.
बारका आहेत, जाम बारीक आहेत.
अरे चल.
काय होतं?
हा पाड पाड.
नाही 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 नको.
तर मित्रांनो सर्व आता आम्ही मित्रमंडळी आणि आमचे सर्व खेकरा फेकरा गँग सर्व आलोय आम्ही रानात. ॲक्च्युली आंबे आणि करवंदांसाठी आलोय आणि जांभळांसाठी.
आम्हाला सरदार बनव.
आता बघूया काय काय भेटतंय, आम्हाला माहिती नाही.
काढू काय?
जांभळा होती तिथं.
आम्हाला पूर्वीला एक आंबा भेटला, दाखव पूर्वी.
हे पाडू काय नको ना.
हा ती खाते आंबा, कैरी पिकलेली कैरी आंबा.
बारीक आंबे आहेत, काढायचं
हा खातोय काढतोय.
हे मामा नको नको आहे आंबा.
बारीक काढायचं त्या पुढून यायचं.
मग चला पुढे चला पुढे चला.
पण पिकलं
तर चला आम्ही पुढे चाललोय रानामध्ये. तर आलोय RaanRapata, आम्ही फिरणार आहोत. खूप काटे वगैरे आहेत पण खूप छान वाटते रानामध्ये फिरायला. करवंद पण आहेत थोडे थोडे पिकलीत, आताशी स्टार्ट झाले पे पिकायला, अजून जास्त पिकली नाही आहेत. हे रस्ता कुठून आहे? हा बघ इथून आहे.
हा इकडून
अरे हा बघ इकडं आहे.
आणि आपण हरव
हरवलं कसं, इकडून जाऊया खालून.
ना मामा इकडे आंबा नाही गावणार, आंबा नाही गावणार.
काय रस्ता? हा मग कुठून जायचं?
ते आंबा आहे तिकडे पुढे.
मग चला चला तिकडून चला.
तेव्हा ती पिकले.
चला तुम्ही चला, माझ्या बरोबर नका येऊ, मला नाही रस्ता माहिती. <laughs> मी कुठे पण येईल तुम्हाला.
हो
हे आंबे पिकलेत रे, ये.
अरे मामा इथं होम आहे का?
हे असू दे, होम वगैरे काय नाही करत.
तिकडे होम आहे.
आणि चढलाय वरती हा बघा इथे.
रोनी त्याच्यावर जा, वरच्या हा त्या फांदीवर जा.
हा
मृणाली.
रोनी चढलाय, रोनीची टोपी पडलेली आहे खाली.
मोठे आहेत.
अरे बापरे सावकाश रे,
ओय माकडा खाली उतर.
अरे तू चांगला पडशील हो.
माकड चढलाय बघ आता.
पूर्वी आहे इकडे, इकडे आमचे यश आहे, सनी महाराज आहे, रॉनी महाराज आहे,
हॅलो
कुठलं आहे ना मग ह्या
कुंजल आहे.
आपण तुला फुलपाखरू. हा या भैया पुरा पुरा.
कुठं आहे यांच्या थोबारण मारशील.
नाही मामाला नेम नाही.
चला चला टाटा बाय बाय. किती भेटले आंबे?
आमची
हे बघा मित्रांनो सर्व माकडासारखे चालले आहेत पुढे, सर्व आमचे फलटण. हे सोड तो सोड. हे आहेत काय?
हे बघ काजूचे बी, ते बघ.
ओय
दे दे इथे दे.
हे काजूचा झाड आहे मित्रांनो.
काजू पाहिजे, काजू काजू
कुठं आहे?
हे आहेत की ना आंबे? ते काय ते काय काय
आहे नरम आहे.
चिरमाटलाय चिरमाटलाय. चला आगे चलो, चला रे.
या गया.
मित्रांनो ही बैलगाडी आहे शेतातली आणि दोन बैल पुढे चाललेत आमचे. मित्रांनो करवंद वगैरे अजून कच्चे आहेत, जास्त पिकलेले नाहीत, थोडे थोडे आहेत, जास्त नाहीच पिकलेत आणि थोडीशी कमीच आहेत. आम्ही ॲक्च्युली या रानामध्ये लॉकडाऊनला खूप वेळा आलो, कारण लॉकडाऊनला गावातच होतो, त्याच्यामुळे पूर्ण जंगल पालथी घातलं होतं आम्ही आणि जंगलामधला एक सुद्धा फळ ठेवला नव्हता. लॉकडाऊनमध्ये सर्व मुंबईकर म्हणजे जिथे जिथे राहत होते ते सर्व लोक या जंगलात यायचे, तर तिकडे जाणार आहोत आम्ही करवंदांसाठी. आणि अजून आंबा खाते, कधीपासून तो एकच आंबा खाते. आणि आमची अंशिका आंबे आंबे आणि हा आमचा रानची डुकर <laughs> यश चोप्रा. चले चला, हे अजून येतात.
मला कुठल्या पण टाका टॉपच्या कडे आहे.
<laughs> सो आता आम्ही पुढे जाणार आहोत आणि बघू काय भेटते. पण खूप छान वाटते इकडं. हे बघा जंगल, पूर्ण जंगल आहे इकडे, शेत आहेत, हे शेती आहे पूर्ण. इथं भात लावतात, राईस राईस पिकवला जातो पूर्ण या शेतामध्ये. हे बघा मित्रांनो करवंद, पण कच्चे आहेत अजून, पिकलीच नाही,
आणि ही वाली काय
पिकलाय.
पण हे काय
ही भोकर आहेत, खा चांगले असतात. काय
अरे इथं लागले ना, दोन पडलं ते बघ,
दगडूशेठ हलवाई पडले काय?
वरती पडले. ए, थांबा आपलं
ये उठ वेळ.
घेतला
ए उठ उठ, दगड मारतोय तो. अरे जा चढा जा, हलवा जा.
ये उठ.
आलशी झालीत मुलं ना.
भरपूर आहेत आंब. मित्रांनो आमचे सनी महाराज आहेत, ते आंबे पाडतात बघा.
हा बघ रे,
बघा सनी महाराज दहा बारा आंबे पाडलेत एकट्याने.
हे तो उठला. रेकॉर्ड केलाय.
चला आतमध्ये जाऊया. ते काय पाडतो सनी काय?
चला जाऊ चला.
चला चला देतोय मी तुला देतोय.
चलो चलो चलो
ए बाजूला वा.
काय नाही माती आहे ती.
अरे दगड काढा काढा.
गेला कोणी घेतलं
हे बघा मित्रांनो इथं जांभूळ आहे, आम्ही जांभळं वगैरे काढणार आता आणि मग खाणार.
ते बघा ते बघा ते बघा हे बघा इकडे आहे.
हा दिसली दिसली दिसली. चला चला चला
दिसली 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 जामला काढणार.
ए जा हलवा जा.
जाते फिरवणी जा.
रोनी जातो का वरती?
या माहिती आहे इकडे. हा
हे जांभळं आहेत मित्रांनो.
कुठे आहे
होय, कॅच.
इथं ना हे बघ, यांचे दगड लागले दिसत नाही.
जायचं आतमध्ये.
चला.
चला
मारू एक एक मारते थांब दगड हे बघ.
थांब थांब, तू चढतोय.
तिकडे
मी मारू एक.
झोला उठा के चलो
अरे हो माहिती तुझ्याकडे
चलो ये या सावकाश या.
आलू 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 आलू
हो माहित सगळीकडे.
बापरे जाम कचरा आहे काटेत. अरे होम ते तसेच रे मग वारुळाच.
हे हो मामा आंबा आहेत.
कुठे आहेत?
गाव काढायला
जा हाय जा, चढशील काय?
कुठे आंबा
बारीक आहे आंबा. थांब मामा, दगड नको मारू.
ह्याच्यावर आहेत. जाऊ दे.
विचार रोनकला त्या दिवशी आम्ही चायनीज घेऊन आलो त्यावेळेला जास्त एक मग मी घरी गेलो होती नाही रोनक.
हम्म
हो
रोनकला पण बोललो पण काय पर्याय नाही तर पण आता मला हेच घ्यावं लागेल. मग काय
काय बघू दाखव.
कुंजलने पारला.
हा हे बघा मित्रांनो, करवंदावर घसरलीत सर्व.
वा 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 तुम्हाला कर्जांचा मानपान देतो या.
आणि इकडे हे लोक आहेत ते आंब्यावर तर पडतात.
हेच कर
टिप्पत राहशील टिप्पत.
हे बघ दगड घेऊन फिरते अजून.
हे करवंद आहेत मित्रांनो, खूप छान आहेत.
टिप्पत राहशील टिप्पत.
गोड आहेत ना जाम गोड आहेत म्हणजे
हम्म मस्त आहेत.
पहिले डॉक्टरांना देऊ दे, मी तेवढा पण द्या.
डॉक्टर कच्चा
इकडे आहे हे बघा, इकडे आंबे पाडतायत आणि इकडे करवंद खातायत. मित्रांनो आम्ही एक देव माणूस आणलाय आणि त्याचं नाव आहे विठ्ठल. हा बघा, हा बघा तो विठ्ठल. आणि जो एक दुसरा कुठला माणूस आहे तो हा पोल, हा पोल माणूस आहे बघा, त्याचं नाव आहे पंढरी.
पोल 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 ही पोल. हा
अरे काय
हा पूर्वी
आंबाच आहे हा बघा, खराब आहे.
तुम्हाला हा ना आंबा परत
मामा.
आणि आज टाकण्याची सोय झालेली आहे.
तेव्हा आंबट आहे.
काय आंबाच आहे?
इकडची गोड वरची ह्या एक साईडची गोड आहेत, बाकी आंबट आहेत.
हा हा चल
ही भारी होती इथली.
चला रे पुढे चला. ए या चला,
आता आमचा परतीचा प्रवास.
सूर्यास्त चालला रे, सूर्यास्त होईल आता. हम तो फकीर आदमी झोला लेके चल पड़ेंगे. चलो मोदी जी चलो, अब तुम्हारी खैर नहीं.
राक्षस हसते हो.
मित्रांनो पायांच्या कात्र्या निघाल्या, काटे वगैरे टोचलेत पायाला भरपूर, कारण खूप धावलो आम्ही या रानामध्ये.
विठ्ठला विठ्ठल हाय.
बघा इकडं रानच आहे पूर्ण. आणि आता बसलोय जरा जाग्यावर, कातलावर बसलोय बघा.
हा तिथं कुंजाचा बसलाय.
आणि आता थोड्या वेळात निघतो आम्ही, कारण सूर्यास्त पण निघालाय, आता चाललाय सूर्यास्त. सो आता आम्ही पण घरी चाललोय परतीच्या प्रवासाला. खूप काय काय खाल्लं रे आपण?
कर्दा कर्दा जांभळं
जांभळा, कर्द, आंब.
फणस.
आंबे. ओ फणस खाल्लास घे म्हणता.
करवंद, जांभळा, आंबा वगैरे खाल्ले आम्ही सर्व आणि मजा केली, खूप खूप मजा आली.
आता बोल मिनी.
आणि जास्त करवंद वगैरे पिकलीत ना अजून, पण खायला मिळाले भरपूर.
बांबा थांबा.
सो खूप मजा आली.
ही बघा इकडे.
सो चला आता हा व्हिडिओ एंड करतो आम्ही. आणि आमच्याबरोबर आहेत सर्व, हे बघा रॉनी आहे, सनी आहे, हंशिका आहे, यश आहे, पूर्वी आहे, हा कोण आहे, वेद आहे, आणि तिकडे विठ्ठल बसलाय त्या साईडला दगडावर, म्हणजे कुंजर बसलाय आमचा.
एक एक पाठी बसला, एक पाठी बसला. विठ्ठल तो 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 यस यस. विठ्ठल आहे.
सो चला आम्ही इथेच व्हिडिओचा एंड करतो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
Bye bye.